नमस्कार मंडळी, मी प्रिया आणि स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आजची रेसिपी एकदम साधी सोपी पण तेवढीच चमचमीत आणि झणझणीत अशी होणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीची बोंबलाची चटणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी बघू शकता 10-15 मी सुके बोंबील घेतलेले आहेत. त्याला व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने हे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. शेपटीचा भाग, तोंडाचा भाग व संपूर्ण जो पंखाचा भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बोंबील आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे आहे. सर्व बोंबील आपण अशाच पद्धतीने हे स्वच्छ करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी संपूर्ण बोंबील स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता अशा पद्धतीने मी बोंबील हे कुटून घेत आहे. तर असे बोंबील कुटल्यामुळे छान असा मसाला संपूर्ण आतपर्यंत जातो आणि चटणीची चव खूप छान लागते. तर बघू शकता हातानेच मी अशा पद्धतीने हे बोंबील कापून घेतलेले आहेत, म्हणजे तुकडे करून घेतलेले आहेत. आता एवढ्या बोंबलासाठी 2 असे मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, एक लसणाची गड्डी घेतलेली आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर बघू शकता आता हा कांदा आणि टोमॅटो आपल्याला एकदम बारीकसर असं कापून घ्यायचं आहे व लसूण आणि ह्या मिरच्या आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा याची पेस्ट करून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने ठेचून घातल्यामुळे ह्याची चव खूपच अप्रतिम येते. तर मग आता आपण हे जे बोंबील घेतले होते आपण तुकडे करून, ते बोंबील आपण कढईमध्ये घालून घ्यायचे आहेत व सुरुवातीला तेल घालायचं नाही, अशा पद्धतीने आपल्याला हे बोंबील हे भाजून घ्यायचे आहेत. तर एकदम खरपूस असे हे आपल्याला कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे बोंबलाचा जो वासाट वास असतो ना, तो वास आपल्या चटणीला येत नाही व लगेचच भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला हे बोंबील नॉर्मल पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने भाजलेले बोंबील मी पाण्यामध्ये घातलेले आहेत. आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे, तोपर्यंत हे बोंबील असेच पाण्यामध्ये ठेवून देऊया. आता त्याच कढईमध्ये 2 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की लगेचच आपण ठेचून घेतलेला संपूर्ण लसूण घालायचा आहे, सोबतच ठेचून घेतलेल्या मिरच्याही घातलेल्या आहेत. आता ते थोडंसं भाजत आलं की लगेचच आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीकसर असा कापून घेतलेला संपूर्ण कांदा घालायचा आहे. आता जर तुम्हाला कांदा आणखी आवडत असेल तर तुम्ही आणखी सुद्धा घालू शकता किंवा यापेक्षा जर कमी करायचा असेल तर तुम्ही कमी सुद्धा करू शकता. आता कांदा छान लालसर रंगावरती भाजावा आणि लवकर भाजावा यासाठी मी चवीप्रमाणे कांद्यात मीठ घालून घेतलेले आहे.
आणि बघू शकता अशा पद्धतीने फुल गॅसवरती आपला कांदा छान लालसर रंगावरती परतून तयार झालेला आहे. आता एक महत्त्वाची टीप सांगते, कांदा भाजताना तो फुल गॅसवर भाजा जेणेकरून तो तेल पित नाही. कमी गॅसवर कांदा भाजल्यास कांदा तेल पितो. तर हे बोंबील आपले भिजून तयार झालेले आहेत. त्याला अशा पद्धतीने हाताच्या सहाय्याने पिळून घ्यायचे, मगच आपल्याला ते चटणीमध्ये घालायचे आहे. तर बोंबील छान पिळून घेतले आणि आता आपल्याला कांद्याच्या मिश्रणात ते घालून घेतले आणि 2 मिनिटं छान खालीवर एकदा परतून घ्यायचे आहेत. बोंबील छान परतून झाले की लगेचच त्याच्यामध्ये कापून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. आता मीठ घातल्यामुळे टोमॅटोला छान पाणी सुटतं, त्यामुळे टोमॅटो लवकर मऊसर होतो. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट व 1 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे. हा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमचा साठवणुकीतला मसालासुद्धा या ठिकाणी वापरू शकता व लाल तिखट तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. संपूर्ण मसाले एकजीव केल्याच्या नंतर अशा पद्धतीने 2 ते 3 पाण्याचे शिपके आपल्याला त्याच्यावरती मारून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्या संपूर्ण जिन्नसा ह्या छान शिजून तयार होतात. एकदा पुन्हा खालीवर करून छान हलवून घ्यायचं आहे आणि 2 मिनटं आपल्याला ह्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. ही संपूर्ण प्रोसिजर आपल्याला कमी गॅसवरतीच करायची आहे. 2 मिनिटांनंतर त्याच्यामध्ये अशा पद्धतीने ही कोकम टाकून घेतलेला आहे. त्याचे मी बारीकसर तुकडे करून त्याच्यामध्ये घातलेला आहे. ह्यामुळे आपल्या चटणीची एकदम अप्रतिम चव लागते. आता 5 मिनिटं झाकण ठेवून असंच ठेवून द्यायचं आहे कमी गॅसवरती. गॅस बंद करायचा. आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान चटणीला तेल सुटलेलं आहे आणि आपली खमंग अशी चटणी बनवून तयार झालेली आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर, वरण भाताबरोबर तुम्ही ही चटणी घेऊ शकता. खाण्यासाठी एकदम चवदार अशी आहे आणि सुरुवातीला बोंबील भाजून घेतल्यामुळे त्याचा वशाट वाससुद्धा येत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही बोंबलाची चटणी बनवून पहा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका.